नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांत अगदी जवळ आलेली आहे आणि भोगी स्पेशल आज आपण रेसिपी पाहणार आहोत. ही ही पोळी तीळ गुळाची आहे, मस्त अशी आहे. भोगीला आपण करतो त्या आणि कशी करायची आणि कशी फुटणार नाही आणि किती प्रमाण यूज करायचं आहे हे तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तसंच तिळाची लाडूही आपल्याला बनवायचे आहे, त्यासाठी कोणची प्रोसेस करावी लागेल हेही तुम्हाला सांगणार आहे. तर चला, कमी वेळात दोन प्रोसेस आपल्याला करण्याची रेसिपी पाहिजे आहे, तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्लेट घेतलेली आहे आणि सुजीची चाळणी घेतलेली आहे. आता मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. प्रथम ते चाळून घ्यायचं आहे आपल्याला. दोन दोन वाटी झालेलं आहे गव्हाचं पीठ. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने मी चाळून घेणार आहे. केव्हाही कोणतीही पोळी करताना तुम्ही सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचं, जेणेकरून पोळीचं आवरण एकदम मऊ आणि लुसलुशीत होते. गव्हाचं पीठ चाळून झालेलं आहे. अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, तेही आपल्याला सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर पोळी अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशी होते, त्यामुळे बे बेसन पीठ जास्त न घालता फक्त आपल्याला अर्धी वाटी घालायची आहे. दोन वाटीला अर्धी वाटी घातलेली आहे मी. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. पाहू शकता, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि मस्त असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तो पीठ मुरेपर्यंत आपल्याला दुसरं सारण बनवता येतं. अगोदर आपल्याला पीठ केव्हाही तुम्ही जर पोळीचा पोळ्या करायच्या असतील तर अगोदर पीठ मळून घ्यायचं आहे आणि डाळीच्या प्रोसेसला किंवा पोळीच्या सारणला तयारीला लागायचं, जेणेकरून पीठ आपलं सारण तयार होईपर्यंत पीठ मुरलं जातं. ज्वारीचे पीठही दोन चमचे यूज करू शकता, त्यानेही मस्त खुसखुशीत आपली तिळाची पोळी होते. एकंदर पीठ मळून झालेले आहे. अगदी थोडंसं तेल आपल्याला वरती सोडायचं आहे आणि मस्त असं थोडंसं तेलात खुंदलून आपल्याला प्लेट झाकून कंप्लीट दहा ते पंधरा मिनटं, शक्यतो पंधरा मिनटं तरी आपल्याला पीठ मुरायला ठेवायचं, जेणेकरून मस्त आपली लाटी होते. आणि अशा प्रकारे झाकून ठेवते पंधरा मिनटं. एक प्लेट घेतलेली आहे, पांढरे तीळ एक वाटी घेतले आहेत मी. एक, दोन वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, गावरान तीळ आहेत, पालिश केलेले नाहीत. शक्यतो पालिश न केलेले तीळ यूज करा, टेस्ट अधिक वाढते पोळीची. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन वाटी तिळासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे दोन्ही आता आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शक्यतो लोखंडी कढईत किंवा तव्यातच आपल्याला भाजून घ्याय घ्यायचे आहेत, जेणेकरून अतिशय सुंदर अशी टेस्ट येते पोळीला. सुरू केलेला आहे, लोखंडी कढई ठेवलेली आहे. प्रथम आपल्याला कोमट कढई करायची आहे आणि नंतर पांढरे तीळ घालायचे आहेत. जास्त कडक कढई करायची नाही, जेणेकरून आपले तीळ करपतील. अतिशय लो गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ अधिक भाजून घ्यायचे नाही. तीळ जर जास्त प्रमाणापेक्षा जास्त भाजले तर पोळीची टेस्ट किंवा तिळाची टेस्ट ही कडू लागत असते, त्यामुळे मीडियमच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला तीळ आणि तेही लो गॅसवर भाजून घ्यायचे आहे आणि सतत अशा कंडिशनमध्ये हलवत राहायचं आहे. जर तुम्ही स्थिर तीळ ठेवले तर अजिबात भाजले व्यवस्थित जाणार नाहीत आणि एकाच ठिकाणी करपून जातील. तीळ तडतड होत आहेत. मला ही भाजण्याची प्रोसेससाठी मला कंप्लीट पाच मिनटं लागले आहेत. तीळ तडतड होत आहेत. आता मी गॅस बंद करते आणि तीळ ओतून घेते एका प्लेटमध्ये. आता मी तीळ ओतून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. आता मी शेंगदाणे घालत आहे. शेंगदाण्यासाठी कडकच आपल्याला कढई करावी लागेल, त्यामुळेच मी सुरुवातीला तीळ भाजून घेतले आहेत आणि नंतर शेंगदाणे भाजत आहे. शेंगदाणे ही लो गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपले करपणार नाही शेंगदाणे एका ठिकाणी राहिल्यामुळे. शेंगदाणे तडतड होत आहेत. शेंगदाण्यासाठीही मला तीन ते चार मिनिटं लागलेले आहेत. कढई कडक होते, त्यामुळे आता मी गॅस बंद करते. पाहू शकता कलरही चेंज झालेला आहे. आता मी गॅस बंद करून कढईतले शेंगदाणे प्लेटमध्ये, नंतर दोन्ही प्लेटमध्ये मी सारण थंड व्हायला ठेवलेले आहे. थंड झाल्यासच आपल्याला दळून घ्यायचं आहे, जेणेकरून मिक्सरही प्रॉब्लेम करणार नाही आणि सारणही व्यवस्थित आपलं दळलं जाईल. थंड होण्यासाठी पाच ते सात मिनिटं मी ही प्लेटा साईडला काढून ठेवणार आहे. अशा प्रकारचा कटिंग पाटा घ्यायचा आहे आणि हे अर्धा किलो गूळ आहे, ते प्रथम सुरीनं आपण कट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सुरीनं कट करण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही हा गूळ खिसून घेऊ शकता. मी अशा प्रकारे सुरीनं बारीक करून घेणार आहे. मेजरमेंट अतिशय आपल्याला करेक्ट घ्यायचं आहे. एक पाहू शकता अतिशय बारीक असा मी गूळ सुरीनं करून घेतलेला आहे. हे आपलं वाटीचं प्रमाण आहे. ह्या वाटीनं मी पाहू शकता तुम्ही एक वाटी, दोन वाटी, अडीच वाटी. अशा प्रकारे तीन वाटी सारणना अडीच ते पावणे तीन आपण गूळ घेऊ शकता. पण जर तुम्हाला गोडाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही पावणे तीन घेऊ शकता. आमच्यात थोडंसं कमी आवडतं म्हणून मी अडीच वाटी गूळ घेतलेला आहे. तीळ दोन वाट्या, शेंगदाणे एक वाटी आणि अडीच वाटी गूळ घेतलेला आहे. तुमच्या जर गोडाचं प्रमाण आवडत असेल तर पावणे तीन वाटी तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला मी तुम्हाला वाट वाटण्याची प्रोसेस दाखवते. प्रथम मी तीळ बारीक करून घेणार आहे. जास्तही बारीक नाही तर मीडियम करणार आहे, कारण आपल्याला नंतर गूळ मिक्स करतानाही बारीक करावं लागेल. त्यामुळे मी फक्त एक ते दोन राऊंड मारून घेणार आहे. पाहू शकता मी फक्त दोनच राऊंड मारून घेतलेले आहे तिळाला. आता शेंगदाणेही मी तसेच बारीक करणार आहे. जास्त बारीक करणार नाही, मोठा बारीक करून घेणार आहे, कारण गूळ मिक्स करते वेळेस आणखीन बारीक होतात. शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत मीडियम साईजनुसार. आता मी गूळ बारीक करून घेते. अशा प्रकारे थोडा थोडा टाकून करणार आहे. गूळ बारीक झालेला आहे, आता मी काढून घेते. अशा प्रकारे दुसऱ्या स्टेपचाही गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. आता हे पूर्ण सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला काही घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. विलायची पेस्ट वगैरे, विलायची पेस्ट घालू शकता, बडीशोपचे पेस्ट घालू शकता. हे प्रथम आपल्याला एकत्र सारण करायचं आहे. असं एकत्र सारण केल्याने पूर्ण मॅच होतो गूळ, तीळ आणि शेंगदाणे. आता अशा प्रकारे एकत्र करून आता आणखीन आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. विलायची पेस्ट घालत आहे मी. ही विलायची पेस्ट मी बारीक करताना थोडासा साखरेचा उपयोग करून घेतलेला आहे. आता ह्याच्यातलं थोडं थोडं घेऊन आपल्याला सारण बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता पूर्ण सारण मी आता बारीक करून घेत आहे आणि हे बारीक आता आपल्याला बऱ्यापैकी बारीक करून घ्यायचं आहे सारण. अशा प्रकारे एकंदर मी अशा प्रकारे पूर्ण बारीक सारण करून घेणार आहे. पाहू शकता अतिशय बारीक असं सारण करायचं आहे. आता हे पूर्ण सारण मी बारीक करून घेते, हे उरलेलं. अशा प्रकारे सारण जर तुम्ही एकत्र केलं तर खूपच मस्त मॅच होते, पूर्ण सारण एकत्र होतं आणि टेस्टही अधिक लागते. आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण सारण दळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातलं आपण निम्म सारण एका साईडला काढून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये मी निम्म सारण काढून घेत आहे. आपल्याला आणखीन एक प्रो प्रोसेस करायची आहे. एका रेसिपीत आपल्याला दोन रेसिपी करायची आहे. पाहू शकता मी अगदी ॲक्युरेट अर्ध सारण काढून घेतलेलं आहे.
हे सारण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक तर झालेलंच आहे, पण एखादी गाठ असेल तर तेही चमच्यानी फोडून घ्यायचे आहे. आणि ह्या सारणमध्ये आपल्याला अगदी दोन ते तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम केलेलं आहे. एक, दोन आणि तीन, तीन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. जेव्हा आपण व्यवसायाला जातो तेव्हा आपण तिळगुळ अग अगदी असं सेपरेट नेण्यापेक्षा तुम्ही ह्याचे छोटे छोटे लाडू करून घेऊ शकता आणि ते महिलांना देऊ शकता. खूप मस्त वाटतं आणि तीळही सांडणार नाही, पायधुळीही होणार नाही. मग कार्यक्रम करताना तेव्हा तुम्ही हे तिळगुळाचे लाडू तुम्ही देऊ शकाल. तुम्ही मोठे करू शकता किंवा छोटे करू शकता. तर अशा प्रकारे मस्त मस्त छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहेत. अगदी महिनाभर स्टोअर करून राहू शकतात हा हे लाडू. पाहू शकता अशा प्रकारचे मस्त लाडू आता मी बांधून घेते. एक लाडू झालेला आहे, आता मी दुसरा लाडू बांधून घेत आहे. अशा प्रकारे आता पूर्ण सारणचे लाडू बांधून घ्यायचे आहेत आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमात तुम्ही सहज ह्याचा यूज करू शकता आणि इतरही वेळेस तुम्ही अशा प्रकारचे लाडू खाऊ खाऊ शकता, जेणे रक्ताचे प्रमाण वाढते आणि खूपच हेल्दी असे हे लाडू आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण लाडू आता मी बांधून घेते, मिनी लाडू. एकंदर अशा प्रकारचे मिनी लाडू झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. आणि असे लाडू तुम्ही केल्यानंतर तुमचे तीळही सांडणार नाहीत, पायधुळी होणार नाहीत आणि झटकन तुम्ही एक लाडू देऊन एक महिलेला उरकू शकाल काम किंवा तिळगुळाचा प्रोग्राम व्यवस्थित पार पाडता येईल. अशा प्रकारे मिनी लाडू झालेले आहेत. आता उरलेल्या सारांची प्रोसेस पाहूया आपण. या पूर्ण प्रोसेसला दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. त्याच्यानंतर आपलं मस्त असं कणिक आपली मळून झालेली आहे, मुरली गेलेली आहे. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. अगदी छोटासा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. अशा प्रकारे छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे खोलगट असा वाटी करून घ्यायची आहे. वाटी करते वेळेस वरचा भाग आपल्याला काठ पातळ करायचे आहेत, काठ पातळ करायचे आहेत आणि खालचं सा जे हे हे जे आवरण आहे ते जाडसर ठेवायचं आहे. आणि नंतर अशा प्रकारे हातात धरून सारण अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. पाहू शकता मी दोन ते अडीच चमचे एका पोळीत घातलेले आहे. आता आपल्याला अशा प्रकारे थोडंसं प्रेस करायचं आहे आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे हळू अगदी पुरण जसं भरतो ना त्या पद्धतीनं भरायचं आहे. हे थोडंसं सारण खुल्लं खुल्लं असतं, मोकळं असतं. आणि अशा प्रकारे करून तुम्ही ह्या ठिकाणी कटही करू शकता किंवा अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जास्तीत जास्त आपल्याला करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण सारण साईडला पसरलं जाईल. पाहू शकता अशा प्रकारे आपले मस्त भरण्याची प्रोसेस झालेली आहे. आता ह्याला खालीवरी पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. पोळीपाट घेतलेला आहे, खालीवरी फक्त एकदाच पीठ लावलेलं आहे. आणि आता आपल्याला लाटायचं आहे. लाटते वेळेस आपल्याला शक्यतो काट लाटून घ्यायचे आहे. मस्त असा हाताने फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही हे प्रोसेस पेपरवरही करू शकता, मेन कपड्यावर करू शकता किंवा डायरेक्टही लाटू शकता. आपलं सारण जर परफेक्ट असेल तर काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला कशावर बी मस्त लाटता येते. पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी आपली पोळी लाटून झालेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लहान मोठी करायची असेल तर तुम्ही करू शकता. पाहू शकता किती सुंदर पोळी झालेली आहे. सारण अगदी काठोकाठ गेलेलं आहे मैत्रिणींनो. पहा किती सुंदर सारण अगदी काठोकाठ गेलेलं आहे. पाहू शकता अतिशय सुंदर असं खालीवरी करायचं आहे दोनदा तीनदा. आणि पाहू शकता किती सुंदर काटो काटापर्यंत आपलं सारण गेलेलं आहे. चला मग आता आपण भाजून घेऊया पोळी. गॅस सुरू केलेला आहे, तवा ठेवलेला आहे. तव्यावर अगदी थोडंसं साजूक तूप घालू शकता किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. थोडंसं तेल घालायचं आहे किंवा तूप घालायचं आहे आणि अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे पोळी. पोळी टाकते वेळेस अगोदर तेल का टाकलं तर पोळी चिटकू नये म्हणून, आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. पाहू शकता अगदी दोन मिनिटं झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पलटून घ्यायची आहे पोळी. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. दोन मिनिटानंतर आपण पोळी पट पलटून घेतलेली आहे. पोळी कमीत कमी दहा ते पंधरा दिवस सहज स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही. एवढी सुंदर होते आणि एवढी टिकतेही. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि थोडं थोडं करून तुम्ही तेल लावू शकता. पाहू शकता किती मस्त झालेली आहे पोळी. पहा मस्त अशी आपली पोळी तळून झालेली आहे मैत्रिणींनो. किती सुंदर झालेली आहे, किती सुंदर दिसत आहे. पहा कलरही किती चेंज झालेला आहे पोळीचा आणि पुरेपूर काटोकाट आपली पोळी ही फुगलेली आहे. पूर्ण सारण आपलं परफेक्ट झालेलं आहे आणि अशा प्रकारे मस्त अशी तळून झालेली आहे. आता मी काढून घेते.
पाहू शकता संक्रांत स्पेशल भोगी. पहा किती सुंदर तिळपोळी झालेली आहे, तिळगुळाची पोळी झालेली आहे, मस्त झालेली आहे, मऊ झालेली आहे, अगदी खुसखुशीत झालेले आहे, कडक तळलेले आहे. तसेच भोगीचे मस्त असे तिळाचे लाडू झालेले आहेत, अप्रतिम झालेले आहेत. तुम्ही अगदी सहज फोडू शकता. पहा किती परफेक्ट मेजरमेंट साहित्याचं झालेलं आहे. इकडं तर तिळाच्या पोळ्या, बाजरीचे भाकरी प्लस तिळाचे लाडू एकमेकी सवासणीला देतात. तुमच्याकडे देतात का तेही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि हे भोगी स्पेशल आहे, नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. पाहू शकता किती मस्त आपल्या पोळ्या झालेल्या आहेत, अप्रतिम.